खानापूर शहरातील पणजी बेळगाव महामार्गावर जांबोटी क्राॅसवरील कृषी कार्यालयासमोर नुकताच झालेल्या मुसळधार पावसामुळे तळ्याचे स्वरूप आलंय. जांबोटी क्रॉसवरील जांबोटी, पारिशवाड, बेळगाव व खानापूर शहरात जाण्यासाठी वाहनधारकांसह प्रवाशांची नेहमीच गर्दी असते. मात्र नगरपंचायतीचे म्हणा अथवा सार्वजनिक बांधकाम खात्याने म्हणा, याकडे दुर्लक्ष केल्याने याचा त्रास सर्वांना सहन करावा लागतो. पणजी बेळगाव महामार्गावरील जांबोटी क्रॉसवर गटारीची सोय नसल्याने हलकर्णी हद्दीतील गटारीचे पाणी वाहत येऊन जांबोटी क्रॉसवर साचते. यामुळे या ठिकाणी तळ्याचे स्वरूप येते. याला जबाबदार कोण, असा सवाल नागरिकांमधून विचारला जातोय. तालुक्याचे आजी माजी लोकप्रतिनिधी जांबोटी क्रॉसवरून दररोज ये जा करत असताना पण डोळ्याला पट्टी बांधून ये जा करतात काय, असा प्रश्न जनतेला पडलाय. इतकी मोठी समस्या असताना संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना जाब विचारून समस्यांचे निवारण का करत नाही, असा सवाल सर्वांनाच पडलाय.